हाय हॅलो फ्रेंड, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं आहे स्वागत. तर श्री स्वामी समर्थ. तर आज मी आलेले आहे रानात. तर तुम्ही म्हणसाल रानात आले की ब्लॉग बनवते, अशी काही ब्लॉग टाकतच नाही आहे. पण नाही का रानात आता काम चालू झालं आहे, म्हणजे आज भिजवायलाच आली मी फर्स्ट टाईम. फर्स्ट टाईम म्हणजे मी आजारी पडल्याच्या नंतर फर्स्ट टाईम. तर असली थंडी जबरदस्त आहे ना, तुमच्या इकडं पण अशी थंडी आहे का सांगा बरं नक्की कमेंट करून मला. एवढी थंडी आहे, एवढी थंडी आहे, सगळं हातपाय फितपाय सगळं कडाकड करत्यात. आणि होट तर माझं असलं जबरदस्त उरल्यात आहे का नाही, इतकं असं कडक कडक झाले ते होट. आणि तरी पण एवढी थंडी मरणाची आहे. आणि दिवसा असं वाटतं की उन्हातच बसावा नाही का, ह्याच्यात सावलीत बसूच वाटा नाही. आणि हे टॉवेल घेतलाय मी डोक्यावरती की मला ऊन लागतंय म्हणून साठी. हे बघा, उन्हात बसले की ऊन लागतंय, सावलीला बसले की गार लागतंय, असलं काम होतंय. तर झालं का तुमचं सगळ्यांचं जेवण वगैरे? तर आता आलेले आहे मी हे भिजवायला मका, हे मका टाकली इथं, तुम्हाला दिसतच असेल हे मका. आणि ह्या का इकडं हे पाणी चालू आहे, हे बघा पाणी चालू आहे. तर म्हणलं चला आता घरी बसण्यापेक्षा चला भिजवूया. आमचे आहो यायच्यात अजून, त्यांची ड्युटी 1:30-2 वाजतात त्यांना यायला. आणि त्यांच्या आल्याच्या नंतर ते मला, मी घरी जाणार आणि ते इथं भिजवतील मग. तर म्हटलं चला आता काय काम बी आवरलंय म्हटल्यावर नाही का व्हिडिओ तर काढावा एखादा. आणि बसण्यापेक्षा काय करायचं, उद्याच्या दिवस दिवस पाहिलं लाईट आहे आमच्या इथं. तर म्हणलं चला. तर जेवण वगैरे झालं का सगळ्यांचं? नक्की सांगा कमेंट करून जेवण झालं का. तर आता म्हणलं चला व्हिडिओ तर काढावा आपला. तर एवढी थंडी आणि सकाळचं काय होते, लवकर पोरांची शाळा लवकर असल्यामुळे लवकर उठावं लागतंय डब्यांसाठी. आणि त्याच्यामुळं इतकी थंडी लागते, इतकी थंडी वाजते का नाही, मापाच्या बाहेरच थंडी आहे. आणि अजून पण म्हणतात की थंडी अजून वाढणार आहे, तर काय माहिती काय होतंय आता. असली होटांची आग होती जबरदस्त की बस. तर जेवढे माझे सबस्क्राईब लोक आहेत त्यांना माझे व्हिडिओ कोणत्या पद्धतीचे बघायला आवडतात ते नक्की मला कमेंट करून सांगा तुम्ही, की रेसिपीचे टाकू का आपले डेली ब्लॉग टाकू. म्हणजे मला तर डेली ब्लॉगच सोपं वाटतंय. कसं आहे माहिती आहे का, रेसिपी पण रोज रोज ॲडजस्ट होत नाही आहे माणसाला. फक्त स्पेशल माणूस त्याच्यावरतीच पाहिजे तेव्हा रेसिपी ॲडजस्ट होतील. आणि माझं तसं नाही आहे, माझ्या मागं खूप धावपळ असते सकाळची आणि त्यात गुरं पण आहेत आम्हाला आणि हे आमचे ड्युटीला जातात, त्याच्यामुळे कसं सगळं बाकीचं राहिलेलं काम हँडल पाठीमागचं करावंच लागतंय आणि त्याच्यामुळं रेसिपीचं एवढं काय मॅनेज होणारच नाही आहे. तर मी डेली ब्लॉगच टाकत जाईल, जे माझं डेली रुटीन असतं दिवसभराचं, तर ते टाकण्याचा मी मनापासून प्रयत्न करत जाईल. तर ते तुम्हाला आवडतात का नाहीत आवडत ते नक्की मला कमेंट करून सांगा तुम्ही बरं का. आणि स्वतःची काळजी घेत जावा, स्वेटर वगैरे घालत जावा, जास्त थंडीत फिरत जाऊ नका. कसं आहे, माणसाचं आयुष्य आता खूप थोडं आहे, त्याच्यासाठी जपलं पाहिजे स्वतःची स्वतःला. नाहीतर थंडीने काय होतं, कुणाला वाताचा त्रास होतो तर कुणाला पॅरलेस होऊन जातो थंडीत, नाही का. त्याच्यामुळं स्वतःची काळजी स्वतः घ्यायला शिका. थंडीचं जास्त बाहेर पडू नका. जर गरज असेल तरच सकाळचं लवकर बाहेर पडा आणि संध्याकाळी पण लवकर घरात झोपायला जात जावा. की थंडी खूप आहे, 5 वाजले की असली थंडी वाजती ना, मापाच्या बाहेर थंडी वाजती, जणू काय आता बर्फच पडणारे असलं होतंय. आणि ह्यो सारा बघा, ह्यो सारा एका साईडनीच भिजत चाललाय या. हा का, पहिल्या स्टार्टला जसं भिजलंय तर पहिल्या स्टार्टला काय झालं, ह्या साऱ्यावर मी पाणी लावलं आणि इथं ह्या साऱ्यावर एक लावलं आणि पलीकडच्या साऱ्यावर एक लावलं. तर ही मी लावलं ना अशीच गेली निघून घरी, नाही का, दवाखान्यात जायचं होतं मला त्याच्यामुळं. तुम्हाला तर मी ब्लॉग टाकलेलाच आहे की मी गांधी उठते ते माझ्या अंगाला, त्याच्यासाठी मी दवाखाना चालू केलेला आहे आता. तर ते काय झालं, एका साईडनी पाणी गेल्यामुळे एका साईडनं भिजतंय. तर आत्ता इथं चिखलात शिरून मला इथं तुंबावंच लागणार आहे दारं. तर आमच्या इकडं दारं बोलतात ह्याला, तुमच्या इकडं काय बोलतात ते नक्की सांगा मला कमेंट करून. आमच्या इथं दारच बोलतात. तर ते ट्रॅक्टर चाललाय ना तिथनं डांबरी रोड आहे आमच्या इथला. दिसली का गाडी चालली आहे, दिवसभर गाड्या ट्रॅक्टर वगैरे वाहतातच आहे आता. आता काय झालंय, कारखाना चालू झालेत का नाही त्याच्यामुळं जास्त ट्रॅक्टर वाहतात तिकडून. तर नक्की सांगा तुम्हाला कशा प्रकारे माझे व्हिडिओ बघायला आवडतात.
शॉर्ट तर टाकतीच आहे मी एक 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 एक, नाही का. आणि मला नक्की तुम्ही सांगा की माझ्या चॅनलला आहे ना गोल आकाराचं ते लोगो येतो ना, आपण व्हिडिओ टाकल्याच्या पुढं आपलं वर व्हिडिओचं नाव येतं, नाही नाही व्हिडिओचं नाव नाही, व्हिडिओचं नाव खाली येतं आणि वरती आपण जे टायटल लिहिलेला असतो का नाही आपला, तर त्या टायटलच्या खालीच बरोबर आपण जे लोक व्हिडिओ बघतात ते तिथं समजतं किती लोकांनी बघितलं आपला व्हिडिओ. तर तिथं माझ्या आहे ना व्हिडिओच्या खाली असं गोल पृथ्वीसारखं चिन्ह येतं, जे आपण टायपिंग करायला जातो का ना, टायपिंगच्या तिथं बघा खाली भाषा निवडायचं चिन्ह असतं, सेम तशा प्रकारे चिन्ह माझ्या त्या व्हिडिओच्या खाली येतं. नक्की काय प्रॉब्लेम व्हिडिओला झाला आहे का काय हे मला काय समज नाही. तर मला नक्की कुणी यूट्यूबमध्ये जर असाल तुम्ही माझे सबस्क्राईब लोक तर नक्की मला सांगा कमेंट करून की हे कशामुळं झाले, किंवा तुम्ही एखादा व्हिडिओ ह्याच्यावरती बनवा म्हणजे मला पण समजेल. आणि कुठून कुठून माझा व्हिडिओ तुम्ही बघताय ते पण मला सांगा तुम्ही. तर काल असं झालं की काल दिवसभर आहे ना करमलंच नाही आहे, कसलंच म्हणजे कसलंच करमलं नाही. आपल्या इथे नाही का काय काय घडतंय आपल्या आजूबाजूला ते आपण कल्पना पण करू शकत नाही. ती एवढी 3 वर्षाची छोटी मुलगी, तिच्यावर नाही का काय माणसं अशी येड्यागत करते ती काय कळा नाही. इतकी माणसं बावळाटवणी वागायला लागल्यात ना मापाच्या बाहेर. तर अशा नराधमांना आहे ना तुम्ही समाजाने आहे ना अशी शिक्षा दिली पाहिजे, सरकारने सकट आहे ना त्याला, म्हणजे तिचं जेवढा हाल केलेत ना तेवढी शिक्षा त्याला पण झाली पाहिजे. त्याला शेवटी तर ह्याचीच शिक्षा आहे की त्याला जगण्याचा अधिकारच नाही ह्या समाजात. तर एवढी नीचपणे वागतात का नाही लोक. किती सुंदर दिसते ती मुलगी आणि किती म्हणजे ही तिचं आत्मा किती तळमळला असेल, किती काय काय झालं असेल तिच्या बाबतीत. तुम्ही तर बघितलीच असेल ती न्यूज, मी पण काल बघितली. मला काल अक्षरशः दिवसभर करमलं सकट नाही. तर कुठं आहेत आपल्या मुली, कुठं सेफ आहेत आपल्या मुली? सेफ कुठंच नाही आहेत. कुठं जावं आपण म्हणतो नाही का बसमध्ये सेफ असतील आपल्या मुली, तर बसमध्ये सकट सेफ नाही आहेत, दवाखान्यात सेफ नाही आहेत, मंदिरात सेफ नाही आहेत. आणि ही एवढी छोटी लहान मुलगी आहे, 3 ते 3.5 वर्षाची मुलगी आहे, तर तिच्यावरती अत्याचार करून तिला दगडाने तोंडावर मारून की नाही का तिला एवढं मारले, इतकं मारले तोंडाला, तिच्या दगडाने चेचले तोंड तिचं. आणि तिला एवढं म्हणजे कितीतरी वेदना झाल्या असत्याल, तर तिच्या आईबापाला कसं वाटलं असेल ते नक्की सांगा.
किती त्यांचा जीव तरमळला असेल, काय नाही लागत. आणि एवढीशा लेकराला नाही का एवढं मोठं करायचं आपण, आणि ह्या अशा प्रकारे त्यांचे जर हत्या जर होत असेल तर काय करतंय ही आपलं सरकार? आ तर एवढं अक्षरशः भयानक गोष्टी घडत चालल्यात आपल्या इथं आणि आपल्या आजूबाजूला ह्या गोष्टी सगळ्या घडते ती, की असं बी नाही की आपल्या म्हणजे ह्याच्या बाहेरच आहे असं नाही, आपल्या आजूबाजूलाच घडते ते ह्या गोष्टी. तर खरोखर सरकारने ह्याच्यात पुरेपूर लक्ष घातलं पाहिजे, एवढीच विनंती आहे. आणि त्या मुलीला न्याय तर भेटलाच पाहिजे. मधी पण नाही का सातारच्या तिकडं एक गोष्टी एक हत्या अशीच घडलेली आहे की त्या मुलीला पण नाही का जातं डोक्यात घालून मारलेलं आहे. ती कुठं होतंय नाही होतंय तोपर्यंत ही आता दुसरी बातमी चालू झाली. म्हणजे काय चाललंय काय आपल्या समाजात? त्यांना आया बहिणी कोण आहेत का नाहीत? त्यांना लहान मुली कळाना, त्यांना काहीच कळा नाही. म्हणजे एवढ्याशा लेकरांचा जीव घेत्या ती या. काय तिच्यावर परिस्थिती आली ही अशी. तर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असंच तुम्ही पण सगळी लोक आवाज उठवा त्या मुलीबद्दल, की आपल्या पण घरात मुली आहेत, मुलं आहेत, पण त्या नीच लोकांवर संस्कारच तसं झालेलं असतील, त्याच्यामुळं त्या गोष्टी करते ती या. आणि आहेत समाजात एवढी नीच माणसं आहेत, अजून बी आहेत. एक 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 बाहेर निघायला लागले आताशी. पण निष्पाप मुलीचा त्या जीव गेला ना, काय तिची चुकी होती सांगा? एवढंसं लेकरू किती देवासारखी असतात का ना, लहान मुलं म्हणजे देवाघरची फुलं असतात. तर ही नराधमांना त्या कळत नाही आणि अशा प्रकारे कृत्य करते ती. तर त्यांना शिक्षा आहे ना, कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे, हीच आपण देवाकडं प्रार्थना करू. असल्यांना जगण्याचा अधिकार तर मुळीच नाही, त्यांना भर रस्त्यात घेऊन मारलं पाहिजे असल्या लोकांना. तर चला बाय.